National driver association all India Maharashtra राज्य सांगलीच्या वतीनं आज एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त जिलेबी व नियुक्तीपत्र वाटप कार्यक्रम संपन्न. कुपवाड एम I D सीमधील नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाच्या वतीनं पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त चालक मालक बांधवांनी मिरज येथील माहेर विश्वदीप संस्था इथं जिलेबी वाटप करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे काही पदाधिकाऱ्यांच्या निवडीही करण्यात आल्या. यामध्ये महाराष्ट्र राज्याचे संपर्क प्रमुख अजितदादा पाटील, रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश कांबळे, तसेच सांगली जिल्हा अध्यक्ष गजानन पप्पू पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष किशन चौगुले, मिरज तालुका अध्यक्ष ताहीर बारगीर, खानापूर तालुका संपर्क प्रमुख मोहन कदम, वाळवा तालुका प्रमुख साहिल नर्देकर व अनेक पदाधिकाऱ्यांच्या जिल्हा व शहरपदी निवडी करण्यात आल्या. या सर्वांचं अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सर्व ड्रायव्हर बांधवांना राजू शिंदे, इरफानभाई बारगीर, पवार साहेब यांनी मार्गदर्शन केले. तसेच गॅस सुरक्षा अभियान सांगली ऑफिसचे मॅनेजर स्वप्नील सौंदडे यांनी गॅस बचत आणि नकळत होणारी चुकून गॅस स्फोट होऊ नये याची माहिती आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत खूप छान दिली. यावेळी नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे संस्थापक अध्यक्ष राजू शिंदे, उपाध्यक्ष इरफानभाई बारगीर, महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख अजित पाटील, कोकण संपर्क प्रमुख प्रकाश कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष गजानन पप्पू पाटील, सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा चौगुले, मिरज तालुका अध्यक्ष ताहीर बारगीर, वाळवा तालुका प्रमुख साहिल नरंदेकर, खानापूर तालुका प्रमुख मोहन कदम व चालक मालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन, एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रथमतः आज आपण माझे जमलेले चालक मालक आणि आमचे महाराष्ट्राचे अजित पाटील साहेब, माननीय अजित पाटील साहेब, आमचे कोकण प्रमुख प्रकाश कांबळे साहेब, आमच्या संघटनेचे उपाध्यक्ष आणि पत्रकार माननीय बारगीर साहेब, जिल्हा अध्यक्ष गजानन पाटील साहेब, मिरज तालुक्याचे ताहीर बारगीर कायम कधीही चोवीस तास आपल्याबरोबर सहकार्य खांद्याला खांदा लावून करणारे, त्यांचं विशेष कौतुक आज करायला पाहिजे ताहीर बारगीर साहेबांचं. आणि आमच्याबरोबर आपल्या क्षेत्रात असणारे आमचे पवार साहेब आणि माझ्या समोर बसलेले आमच्या जे काही पदाधिकारी नावं कुणाची राहिले असतील ते या सर्वांचाच मी आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं एकोणऐंशी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपल्याला मी एक दोन शब्द सांगायचं आपलं की ज्या ड्रायव्हर बंधूंच्यासाठी आपण बरेच सग-, सगळेच जण कष्ट घेतात, आपले ग्रुप आपल्याला आता बरेच मोठे टीम मिळालेले आहे संपूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, गोव्यामधून. तर पुढच्या काळामध्ये प्रथमतः आपल्याला एवढंच सांगणार आहे मी, आपण जर एकत्र आलो नाही तर आपल्याला कुणीही या रस्त्यावरती आपण फिरणाऱ्या या चालक मालकांसाठी कुणी आपल्याला वाली नाही अशी परिस्थिती आहे. सगळ्यात प्रथमतः आपण एक संघटना पूर्ण ताकदीनं ही संघटना पुढे नेली पाहिजे. आम्ही आमच्या मागच्याच आठवड्यात एक राळेगण सिद्धीला माननीय अण्णासाहेब हजारे यांच्या त्यांच्यासाठी भेटीसाठी आपल्या ड्रायव्हरांचे प्रश्न, प्रश्न घेऊन गेलो होतो. माननीय चिंचकर दादा, मुंबईचे महाराष्ट्रातले संपूर्ण अधिकारी त्यावेळी होते. त्या सगळ्यांच्या मते एकच अनुभव येत होता की जर संघटन नसेल तर कुठलंही काम याच्या पुढचं होणार नाही आणि आपल्याला काही किंमत राहणार नाही. आज साधा फायनान्सवाला सुद्धा माझ्या ड्रायव्हर मित्रांसाठी माझं एक कळकळीची विनंती आहे, सहजासहजी कुठलेही फायनान्सवाले गाडी वडायला आली तर त्यांना गाडी देऊ नका, त्यांना परमिशन नसतंय. आणि या संघटनेचे आज एवढे ज्यांचे ज्यांचे आपल्या समोर खांद्याला खांदा लावून पदाधिकाऱ्यांचे नंबर ठेवा. सांगली जिल्ह्यात असेल तर आम्हाला संपर्क करा, महाराष्ट्रात असेल तर प्रत्येक ठिकाणी आपले ऑल इंडियाचे प्रत्येक ठिकाणी पदाधिकारी ह्या पद्धतीने आहेत. आणि इथून पुढे जिथं जिथं नाहीत ते तालुका जिल्हाध्यक्ष आम्ही नेमणारच आहोत. काय होतंय, आपण गाडी शोरूम घेतो दहा लाखाची, पाच लाखाची, वीस लाखाची, पण एखादा दोन टू व्हीलरवाला आला तर त्याला लगेच तुम्ही चाव्या देऊन मोकळं होताय. ही सगळ्यात वाईट आणि दुर्दैवी घटना आहे की तुम्ही एकत्र नसल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे त्यांना ठेवा. इथून पुढे असं होणार नाही याची सगळ्यांनी खबरदारी घ्या. आमची टीम तुम्हाला शंभर टक्के सहकार्य करणार आहे. कुठल्याही फायनान्सवाल्याकडे जर गाडी ओढायचे पेपर नसतील तर तसं देऊ नका. साधा आपण एक रुपया जरी हिसकावला तर त्याच्या मागं लागतोय, तुम्ही तर दहा लाखाच्या गाडीची किल्ली देऊन मोकळा होताय लगेच, आणि ते करू नका, एवढी कळकळीची विनंती आहे. मी काय जास्त बोलणार नाही, याच्यानंतर कोणाला काय अडचण असेल तर संपर्क करत जावा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.